करता मुंबईत तुम्ही येऊ नये बघ सगळ्यांनी आवाहन केलेलं आहे आम्ही म्हणलं अर्ज म्हणून करतोय मुंबईत येऊ नका मुंबईत येऊ नका म्हणजे ही कोणती पद्धत आहे ही कोणती भाषा आहे मुंबईत येऊ नका म्हणजे काय भाषा आहे दादागिरी शंभूराजी देसाई हो कोण हे बघा दादागिरीची भाषा नाही मुंबईत येऊ नका म्हणजे काय म्हणलो तुम्ही मुंबईत काय करता पिढा ना पार तुमच्यावर गुलाल टाकायला घेऊन मराठी नाही यायला पाहिजे का औ नशीबवान आहेत तुम्ही आरक्षण नंतर गुलाल घेऊन येत आजकाल असे लोक आहेत एकदा जर काम झालं ना जाऊ नाही हे तुम्ही भाग्यवान आहेत करोडो ना मराठे तुमच्यावर गुलाल टाकायला येणार आहे आणि का देऊ नये तुम्ही माझा साधा प्रश्न का देऊ द्यायलाच पाहिजे कारण त्या शासकीय नोंदी आहेत आम्ही कोणतं वेगळं सोडून मागतोय तुम्हाला आज यायला चर्चेला या म्हणतो तुम्ही मी काय आले म्हणून यायचं आलं ते ना काय उघडी आहे उघडीच येत बंद केलेत नाही का दाराला आमच्या कडी कोंडत नाही व्यक्तता केली जाते की तुमच्या नगर मुक्कामामध्ये किंवा तत्पूर्वी सुद्धा सरकारचं एखादं शिष्टमंडळ येऊन तुमच्याशी भेटण्याची शक्यता आहे आणि मधला पर्याय तुम्हाला सांगण्याची शक्यता आम्ही कधी नाकारलंय नाकारण्याचं काय कर मात्र आम्ही आमच्या मागणीवरती टामे जी सत्य ज्याच्यात माझ्या गोरगरीब करोडो मराठ्यांचे आहे ते लावून धरले आता पुन्हा आंदोलन नाही आणि पुन्हा वापसही जाणार आता जर शिष्टमंडळ तुमच्याकडे आज येणारच असेल तर त्या शिष्टमंडळाने ते बघू ना आपलं सांगू तकून गेलो आपण सात महिने आपण आजच्या एखादी दोन असे मुद्दे त्यांनी त्या चोपन्न लाख लोकांना नोंदी लगेच दिल्या पाहिजे चोपन्न लाख प्लस त्यांच्या परिवाराला पण दिल्या पाहिजे आणि मग आधी देशाचे विषय सगळे सोयांचा उलट गेले तर सुईच जावं आम्हाला आम्ही हट्टे नाहीये समाजालाही माहिती आमची चूक पण काय नाही जर एखाद्या ले लेकराला आरक्षण त्याच्या जर नोंदी सापडल्या शासकीय ती मागणी काय चूक आहे हक्काचा असून तुम्ही देत नाहीत म्हणल्याच्या नंतर मराठा कसा थांबणार आहे मराठा नाही थांबू शकत आणि सव्वीस ला तुम्हाला मुंबईत मात्र मग मराठा वापस जात नाही आणि मी तर जातच नाही मी मुंबईतून वापस जाणार नाही आरक्षणाचा गुलाल मराठ्यांच्या पोहराच्या डोक्यावर टाकल्याशिवाय मी मुंबई सोडत नाही आता परवाचा दिला कुठले बदल आहेत म्हणजे सरकारने दिले त्यांना मी संध्याकाळी किंवा उद्या सकाळी तुम्हाला पुन्हा एकदा वाचून दाखवत ते कारण आता माझ्याकडे नाही येते पण दिलेला आहे त्यातले एक अर्धी ओळख येते अर्धी सोडून देते परत म्हणजे दुरुस्ती चाललो काय ते दुरुस्तीला कशाला नाही ठीक आहे त्याच्यावर बोलण्यापेक्षा आता कृती करणं गरजेचं आता बैठका चर्चा याच्या पुढे आंदोलन गेला मुद्दा मान्य झाला तर मुंबईत जाऊन उदाहरण सांगितलं तरी पण आम्ही त्यासाठी आहे ना असा देशात इतिहास घडला नस इतका सन्मान देशात कुणीच पंचायत सरकारला दिला कारण आम्हाला खूप दिवसाने ते मिळत आहे म्हणून आम्हाला आनंद आहे आणि नाही आहे म्हणून आम्ही एवढ्या ताकते तिथं चाललो पण प्रश्न असा आहे पाटील तुम्ही गुलाला जरी उदळायला जात असाल तरी ही सगळी संख्या मुंबईची अडचण होऊ शकते याच उद्देशानं सगळा हा आटापिटा सरकारकडून सुरू आहे जर जरगोला टाकायचं म्हणलं किती गर्दी झाली कोणकडे काही झाली तरी ते दुसरीकडे ग्राउंड करायला बसले एकशे पर्यंत जर जरगोला टाकायचं बसा म्हणते हेलिकॉप्टरने टाका टाकायचं त्यांच्या त्यासाठी काही असतं फक्त आमच्यासाठी नाही Okay. नाही त्यांच्यासाठी कुठं ग्राउंड तयार करते किती लोक आहे म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे का की गुलाल टाकतोय असं म्हणल्यानंतर तुम्हाला निमंत्रण देतील आरामातच बोलवतील वाटतंय का सरकार निमंत्रण नाही दिलं तरी माझा प्रश्न असा आहे माझा प्रश्न असा आहे म्हणाले की आरक्षण मिळालं तरी जाणार नाही मिळालं तरी जाणार बरोबर मिळाल्यानंतर तुम्ही तिथं जाणार पण आता सरकार जे म्हणते ना की अडचण होईल म्हणून त्यावेळेस अडचण होणार नाही का मग मग काय अडचणी मग किती काही दे मग किती काय बघा आता स्वतःच्या अंगावर गुलाल टाकायचं म्हणल्याच्या नंतर किती काही त्याला काही प्रॉब्लेम नसतो स्वीकार ऑटोमॅटिक त्याची सुद्धा ते ते आहे एक नाही का आमची एक गोष्ट राहते त्याचा एक लक्षात आलं